काय म्हटले तुम्ही? मी चार पाच फोन केले, तू माझा फोन उचलला नाही म्हणजे तुला गरज नाही आहे. अहो, तुम्हाला चांगलं माहिती आहे पहिली गोष्ट की मी मोबाईल जास्त वापरत नाही. मोबाईल सायलेंट होता आणि बॅगेत मोबाईल होता, कळलं का? आणि मला तुमच्यासारखी सवय नाही ना व्हिडिओ काढून मग फोन करायचा. तुम्हा मला तर असं वाटतंय की आहे ना तुम्ही ती व्हिडिओ पुरता फोन केला असणार आहे मला, का तर तुमच्याकडे काय माझ्या भावाचा नंबर नाही, आजोबाचा नंबर नाही का? माझा नाही लागला तर मग त्यांच्या मोबाईलवर फोन केला असता एखाद्याने, करायचाच असला असता तर. काय तुमच्यासारखं मला खरंच येत नाही. आणि वर तोंड करून काय म्हणता तुम्ही मला की तुला तुझे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. हं, तसली सवय तुम्हाला आहे, मला नाही आहे खायचे दात आणि दाखवायचे दात. मला तसलं जमतच नाही. आणि राहिली दुसरी गोष्ट, मला कामाचं आहे ना काहीच फरक पडत नव्हता. मला कामाचा खरंच काही फरक पडत नव्हता. फक्त आहे ना आरू मध्ये मध्ये यायची, तिला लागणार किंवा काय पडणार, मला फक्त त्या गोष्टीचं टेन्शन होता. आणि तुम्ही काय म्हणता इकडून तिकडून असं फार फिरून फिरून बोलू नका, मुद्द्याचं खरं तर ते बोलत जावा, कळलं का? आणि काम मला आहे ना कामाचं मला तिथं पण काय वाटत नव्हतं आणि इथं तर मला कोण काय काम सांगणारच नाही. आणि तुम्ही म्हणताय की तुझ्या घरातले किती दिवस सांभाळून, तुझा भाऊ किती दिवस सांभाळ, मग मला आयुष्यभर सांभाळायला तयार आहेत माझ्या घरातले, कळलं का? आणि जरी मला कोणी सांभाळलं नाही ना तर माझ्यात तेवढी ताकद आहे की मी कष्ट करून राहू शकते, कळलं का? आणि मला तिथं आयतं भेटत होतं, तर मला आयतं कुठलं कुठलीच गोष्ट मला आयतं भेटत नव्हतं. जेव्हा मी करायची तेव्हा मला भेटायचं, कळलं का? मला कुठंच आयतं भेटलेलं नाही आहे. ले बोलता ना की तुला इथं सगळं आयतं भेटत होतं खायला, काय ती प्यायला, जी बाकीच्या गोष्टी सगळं तुला भेटत होतं, जेव्हा कष्ट करावं लागन तेव्हा कळन. तर कष्ट मला आहे ना लहानपणापासून करायची सवय आहे, कळलं का? मा मला जेव्हा आईवडील पण नव्हते ना तेव्हा पण मी आहे ना कोणाच्या असं जीवावर राहिलेलं नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते, कळलं का? मी काही पण काम कर करा म्हणजे करायला लाजत पण नाही. मी कुठल्या पण गोष्टी म्हणजे कुठं पण काय पण मी काम करून मी जगू शकते, मला एवढं माहिती आहे. मी कोणाच्या जीवावर काल पण नव्हते आणि आज पण नाही आहे, कळलं का? हे जे म्हणताय ना तुझ्यातला ॲटिट्यूड संपला असेल तर इगो संपला असेल तर तू येशील, तर माझ्या प माझ्यामध्ये इगो पण नाही आणि ॲटिट्यूड पण नाही आहे. मी जी काही सहन केलं आहे ना त्या गोष्टी मी बोलते. आणि तुम्हाला आहे ना तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे खरंच खूप भारी आहे, कळलं का? पण मला तुमच्यासारखं नाही जमत खोटं खोटं बोलायचं. आणि राहिली गोष्ट आहे ना आरूचं दहा वेळा काढताय ना, तर मला माहिती आहे तुम्हाला आहे ना बाहेर फिरायला भेटत नसन किंवा कुठं जायचं जायला भेटत नसन नाही का, ह्या ज्या ह्या मित्रापाशी त्या मित्रापाशी मोकार भेट फिरायला, तर तुम्हाला तिची अडचण झाली असेल आता, म्हणून दहा वेळा म्हणताय आरूसाठी तरी य, आरूसाठी तरी य. का आता जड झाली का आरू तुम्हाला? पण तुमच्या माहितीसाठी सांगते, मला आहे ना आरू जड नाहीच आहे, कळलं का? तुम्ही उद्या जरी माझ्याकडे आणून तिला दिली ना तरी मला चालेल. आणि तुम्ही मला सारखं बोलू नका की इथं काम लय पडत होतं तर आता कशाला येईन आणि तिथं काम नाही आहे, ही नाही आहे. तर आहे ना तुम्ही खरंच ह्या गोष्टी मला बोलू नका, कळलं का? आणि ह्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तर बोलू नका. आणि मला व्हिडिओ काढून टाकायचाच नव्हता, मग कशाला काढून टाकता? हां, कशासाठी काढून टाकता व्हिडिओ व्हिडिओ? लय बोलून दाखवायचं आहे तर. आणि मला माझ्या एकटीलाच गरज नाही. आणि फोन फोन मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मी काय तुम्हाला असं म्हटले नव्हते एकतर फोन केला असता तर मी आले असते असं म्हटले नाही. काळजी जर असली असती तर फोन केला असता की आत्ता कुठे तू, घरापर्यंत तरी पोचली का, या गोष्टीसाठी मी बोलले होते, कळलं का? लय वर तोंड करून बोलायला लय भारी जमते तुम्हाला, खोटं खोटं. मला नाही जमत तुमच्यासारखं. कुठली गोष्ट करायची नाही काय नाही तेवढं बोलून दाखवायचं. आणि द्या मला माझ्या पोरीला आणून, एवढं तुम्हाला समोर वाटत नसेल ना तर द्या, मी आहे मस्त खं खंबीर, तिला घेऊन कामं करेन मी इकडं, कळलं का? लय बोलून दाखवायची गरज नाही आहे. कोण तुला सांभाळणार आहे आणि कोण कोण आयुष्यभर जाणार नाही, मस्त कोण कोणाला जात नाही आयुष्यभर, ही मला चांगलं माहिती आहे. आणि तुम्ही जर माझ्या किती माझ्यासाठी काय के करताय ना ती मला एवढ्या तीन चार वर्षातच कळलं. आणि आता मी आता मी कुठं जात नाही, मी सॅक्रिफाईस करायला तयार आहे. हां, हे मोठं मोठं बोलायचं जरा बास करा, कळलं का? मला माहिती आहे, मी तिथं जर आता आले ना परत तुमची हाय ती नाटकी सुरू होणार आहे, हाय ती सगळं नाटक सुरू होणार आहे तुमचं. परत तुम्ही ह्या मित्रांनी बोलवलं, त्या मित्रांनी बोलवलं, इकडं जातो आणि तिकडं जातो, हे असलंच करणार आहे तुम्ही. त्यामुळं मी तर तुम्हाला चांगलं ओळखून एवढे चार पाच तीन चार वर्षात आहे ना मी तुम्हाला एकदम चांगलंपणाने ओळखून सोडलेलं आहे, कळलं ना? जर नसन आणि आहे ना नसन तुम्हाला आरूला सांभाळायचं नसेल ना तर खरं मी तुम्हाला सांगते, माझ्या लेकराला माझ्यापाशी आणून सोडा, उगाच तिची हाल करू नका काय. आणि तिची हाल मी नाही केलेत, तुम्ही केलेत. तुम्ही भांडण करायचं, तुम्ही मला घराबाहेर काढलं, मी मनानं आलेलं नाही आहे. तुम्ही मला रात्रीचं माझ्या मला म्हणत होते की जा निघून जा, लय वाटतं ना जा निघून, तर म्हणून मी आले, कळलं का? घराबाहेर तुम्ही काढलं म्हणून मी आलेले आहे. मी मी तुमच्या चुकीमुळं खरं तर ना आरूला सजा भेटते, माझ्या माझ्या चुकीमुळं नाही. ले बोलून दाखवायला ले तोंड येतं ना तुम्हाला, तर खऱ्यानं जरा ही करा, खऱ्यानं जरा बोला नीट, कळलं का? आणि आरूला खरंच मी सांगते आणून सोडा, काय गरज नाही तिची हाल तिकडे करायची, ती राहीन माझ्यापाशी चांगली. असं पण तिला तुमची सवय नाहीच आहे, का सवय असणार ना, कारण की तुम्ही कधी घेऊन बसलेच नाही लेकराला, म्हणून तिला माझी सवय आहे, कळलं ना? आता घरातली कामं घरातली कामं कोण करत होतं, तिला एका साईडला गॅस इथं साईडला ठेवायचा आणि एका साईडला तिला बसवून मग स्वयंपाक करायची. कधी तुम्हाला माझ्यावर हे आली का? आणि खरं तर आहे ना प्रत्येक माणसाला आहे ना जेव्हा माणूस जवळ असतो ना तेव्हा त्याची किंमत नसती, जेव्हा ती लांब जातो ना तेव्हा तिची किंमत कळती, कळलं का? आणि आता तुम्हाला हळूहळू सगळं कळायला कळणार आहे हळूहळू. आणि दहा वेळा बोलताय ना माझ्यासाठी नाही हिच्यासाठी ये, माझ्यासाठी ये, येऊ नको तिच्यासाठी ये, खरं तर तुम्हाला ती जड झाली असणार आहे आरू, त्यामुळे तुम्ही मला बोलून दाखवताय.
जरा खऱ्यानं वागा जरा, खोटं नुसतं खोटं. आणि मला माझ्या घरातले चांगलेच सांभाळायला, तुम्ही त्याची टे तुम्ही त्याची काळजी करूच नका की कोण कोणाला आयुष्यभर पुरत नाही. तर मला माझ्या घरातले आहेत मस्त ख खंबीर आहेत. मला काही कुठल्या कोणासारखं. आणि खरं तर आहे ना, घरातली ती घरातलीच असतात. एका शब्दानं मला कालपासनं मी एवढे दिवस मी तर राहिले ना, मला एका शब्दानं काय बोलले नाही की तू आलीच कशाला, तू जाच म्हणून. असं एकही एकाने पण मला शब्द काढला नाही. तुला राहायचंय जितके दिवस राहा, कळलं का? जी आपली ती आपलीच असतात हो. तुम्ही काय समजून घेणार आहे ना? तुम्ही कधी मन समजून घेतलंय का? इकडं तिकडं फिरायला जाताना अहो आजारी असले तरी तुम्ही मला कधी बघितलं नाही नीट. नुसतं गोळ्या औषधं आणून दिल्या की संपलं विषय. कधी बघितलंय काय की काय होते काय नाही होते? एवढं काम केले आता तरी आराम कर, कधी नाही. साधं टी व्ही बघताना पण आरू जर मध्ये आली ना, तुम्हाला त्या गोष्टीचा पण त्रास होतो, कळलं का? आता लय बोलून दाखवते. आता सगळे ह्या सगळ्या गोष्टी मिळत नसन ना करायला, म्हणून हाताखाली क राबायला कोण नसन, ही दी ती दी म्हणून राबायला कोण नसन म्हणून म्हणत असणार आहे ये म्हणून. आणि माझ्यात ॲटिट्यूड नव्हताच, काल पण ॲटिट्यूड नाही आणि आज पण नाही. मी जी सहन केले ना त्यामुळे मी तिथून बाहेर निघाले. मी कवर सहन करू ना, कवर मी सहन करणार. माझ्यात पण सहनशक्ती संपली आता. मी तर नाही आता येणार पण नाही. आणि इगो बिगो मला बोल नका, तुमचाच इगो लय, कळलं ना? तुमचा इगो खूप आहे, माझ्यापेक्षा तर जास्त तुमचा इगो आहे. बोलून दाखवताय दहा वेळा मी व्हिडिओ काढणारच नव्हतं, मग कशाला काढतं व्हिडिओ व्हिडिओ एवढं बोलून दाखवायचंय तर. आणि माझ्या घरच्यांवर पहिली गोष्ट तर माझ्या घरच्यांवर जायचं नाही, माझ्या घरच्यांना काय बोलायचं नाही, मध्ये आणायचं नाही. जी काय आहे ना तुम्ही मला बोला.